पृथ्वीराज शिंदे यांची भाजयुमो जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केलं अभिनंदन. भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या नवीन कार्यकारिणी निवड करण्यात आली. त्यात नवीन चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. भाजपाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वर्धा जिल्हा पालकमंत्री व राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर, राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, विदर्भ संघटन मंत्री डॉ. उपेंद्र कोठेकर यांच्या मान्यतेनं जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी जिल्हा कार्यकारिणी घोषित केली. त्यामध्ये वर्धा जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी पृथ्वीराज शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी सकाळी 11 वाजताच्या सुमारास प्राप्त झाली. पक्षाच्या युवा संघटनेमध्ये सक्रिय सहभाग व नेतृत्व गुण लक्षात घेता पृथ्वीराज शिंदे यांच्यावर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली वर्धा जिल्ह्यात भाजपाच्या युवा कार्याला नवीन दिशा मिळेल असा विश्वास पक्षातील वरिष्ठांनी व्यक्त केला आहे. तर पालकमंत्र्यांनीही त्यांचं अभिनंदन केलं आहे. या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना पृथ्वीराज शिंदे म्हणाले, भाजप नेतृत्वाने माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी गौरवाची बाब आहे. युवा पिढीला राष्ट्रहिताच्या दिशेनं सक्रिय करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पृथ्वीराज शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असून त्यांनी युवकांसाठी विविध उपक्रमे राबवली आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत ही जबाबदारी त्यांना देण्यात आली. पक्षाच्या विविध वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं अभिनंदन करत त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.